नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेचा उद्याचा काही जबरदस्त भाग आपल्याला बघायला मिळतोय. आता इकडे मायानेच अंबिकाचा खून केला ते सत्य मीराला कळलेलं राहतं. आता ऐनवेळी अनन्या अशी गोष्ट ऐकते, तिने ती सांगितलेली राहते मीराला, त्याच्यात जे काही एक सत्य राहतं ते सगळं घरच्यांच्या समोर येतं. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे मीरा आणि अथर्व घरी येतात. आता डायरेक्टच अथर्व जे काही एक सगळं सत्य आहे ते सांगतो. त्याच्याने मंजिरीला तर एकदमच आनंद होतो. मंजिरी म्हणते, ह्याच क्षणाची तर मी कित्येक दिवसापासून वाट बघत होती. मी जसं विचार करेन आता बरोबर तसं घडतंय. अंबिकाला मी एकदाच कैद केलं ना, आता सगळं माझ्या मनासारखं होईल. त्याच विचारामध्ये ती नीच मंजिरी प्रेक्षकांना पडलेली असते. आता इकडे मंजिरी म्हणू लागत असते की तू तुझ्या बहिणीला मिठी मार. तेवढ्यात मीरा काही देखील एक त्या मंजिरीला बोलत नाही आणि सरळ तिथून वर खोलीमध्ये निघून जाते. आता मात्र इकडे सीन चेंज होतो. आता इकडे मंजिरी म्हणते मायाला, आता तुला आहे ना असं काहीतरी एक केलं पाहिजे आणि त्याच्याने ती मीरा अजूनच खचून जाईल, तुला पुढे काहीतरी अजून कट कारस्थानं केले पाहिजे, तू घर सोडून जायचं पुढे ॲक्टिंग कर. तेवढ्यात ती माया पण बोलते, मी किती प्रयत्न केला, मी किती घर सोडून जायचं केलं ना तर ही मला अजिबातच अडवणार नाही. मायाला प्रेक्षकांना प्रचंड असं टेन्शन आलेलं असतं, कारण की माया ह्याच विचारामध्ये पडलेली असते, कारण की अंबिकाचा खून तिनेच केलेला राहतो, तर त्या गोष्टीचं फार देखील वाईट वाटत असतं. तिला असं वाटत राहतं मायाला की आता मीराला असं वाटतंय मीच तिची सख्खी बहीण आहे, पण मी त्या अंबिकाचा खून केला, त्याच विचारावरती पडलेली राहते. तिला मनातनं फार देखील वाईट वाटत राहतं आणि ती प्रचंड अशी घाबरलेली पण असते. आणि ती जे काही घर सोडून जाणार ते सगळं बोलणं प्रेक्षकांना अनन्याने ऐकलेलं असतं. आता अनन्या डायरेक्टच अथर्व आणि मीराच्या बेडरूममध्ये जाते आणि म्हणते की ती माया घर सोडून जाणार आहे. त्यांनी अथर्वला एक वेळ एकदम धक्का लागतो. अथर्व बोलतो, तिला आता अडवायचं का तिला हे घर सोडून जाऊ द्यायचं, हा स्वतःचा तुझा निर्णय असेल. मीरा, तुला पुढे काय करायचं ते तुझं तू बघ, त्याच्यामध्ये मी अजिबात काही देखील तुला बोलणार नाही, तुला जे योग्य वाटेल ते तू कर, असं म्हणून अथर्व प्रेक्षकांना तिथून निघून जातो. आता इकडे मीराला प्रचंड असं टेन्शन येतं. मीरा बोलते, मी त्या मायाला अडवू का नको, जर का मी त्या मायाला अडवलं त्याच्यात पण माझी चुकी घडू शकते, जर का मी त्या मायाला जाऊ दिलं त्याच्यात पण मी चुकू शकते, मी पुढे काय करू मला काही देखील एक सुचत नाहीये. ह्याच विचाराभोवती पडलेली राहते ती. आता प्रेक्षकांना पुढे तिला अडवेल का नाही आणि जे काही एक सत्य आहे ते सगळं घरच्यांच्या समोर येईल का नाही पाहतं फारच रंजक ठरणार आहे. आता अंबिका पण तिथे अडकलेली राहते. आता शिवनाथ येऊन प्रेक्षकांना अंबिकाची पण सुटका करून तिला तिथून घेऊन जाणार राहतो. आता शिवनाथने अंबिकाची सुटका केल्यावरती अंबिका जे काही एक सगळं रहस्य आहे ते सांगेल का नाही, पुढे काय होईल मानतं फारच रंजक ठरणार आहे. कारण की आता ही नीच माया पुढेचे कट कारस्थानं करू लागत असते. आता माया बोलते ही मीरा माझी बहीण असू शकत नाही असं म्हणून तिथे घर सोडून जायचे नाटकं करू लागत असते. आता मीरा अडवेल का नाही पण पाहणं फार रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेच्या डेली अपडेट सर्वात आधी जाणून घ्यायचे असतील ना तर आपल्या या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.